कृषी रसायन एक्सपोर्ट कंपनीच्या की औषधाच्या फवारणीमुळे मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय.
मोहोळ तालुक्यातील आढेगाव इथं कृषी रसायन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून की नावाच्या केमिकलची शेतकरी राजाराम केरप्पा बारबोले यांच्या खरबूज पिकावर तर माणिक कुंडलिक डोंगरे यांच्या द्राक्ष पिकावर फवारणी करण्यात आली होती. फवारणीनंतर राजाराम बारबोले यांची फावलिंग स्टेजमधील द्राक्ष पूर्णपणे नष्ट होऊन झाडाची पानं करपली आहेत, तर खरबूज वेल झालेले आहेत. माणिक कुंडलिक डोंगरे यांची सेटिंग स्टेजमधील द्राक्ष गळती होऊन झाडांची पानं करपली आहेत. या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. झालेल्या नुकसानीची पाहणी करून संबंधित कंपनीवर त्वरित कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी अतुल पवार यांच्याकडे केली. दोषी कंपन्यांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा पोलीस मित्र संघटनेचे जिल्हा सचिव युवराज गुंड पाटील यांनी दिलाय. आम्हाला ॲक्शन घेता येत नाही, तालुकास्तरीय समिती स्थापन केली आहे. पाहणीनंतर रिपोर्ट केमिकल सॅम्पल चेक करून शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. यामध्ये दोषी आढळल्यास ग्राहक मंचात शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईचा दावा दाखल करावा असं आवाहन तालुका कृषी अधिकारी अतुल पवार यांनी केलंय.
आपण कृषी रसायन एक्सपोर्ट या कंपनीचे की या नावाचे प्रोडक्ट खरेदी केलेले होते आणि त्याची इतकी भयानक स्प्रे केल्यानंतर अवस्था आहे द्राक्षावरती की इतकं विषारी आहे की पानं पूर्ण पिवळी होऊन द्राक्षाची घड पूर्ण गळून गेलेले आहेत. तरी याची दखल त्वरित तालुका लेवलला आम्ही त्याची तक्रार केलेली आहे. तरी जिल्हाधिकारी यांना निवेदन आहे की त्यांनी त्वरित याच्यावर कारवाई करावी, अन्यथा याचा परिणाम फार मोठा होईल. आणि आधीच शेतकरी पूर्ण अवकाळी आणि कोरोना काळ या म्हणजे 2 ते 3 वर्ष आमची गेलेली आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडली असताना हे तिसरं ते चौथं संकट आहे आमच्यावरती. याची त्वरित शासनाने याची नोंद घ्यावी. आणि
मी आडेगावचा रहिवासी राजाराम बारबोले. माझी 3 एकर द्राक्षे आणि 2 एकर खरबूज या कृषी रसायनच्या औषधामुळे जळले ती. आमच्यावर या दुष्काळाने पहिला घाला घातला, पुन्हा पाऊस, अवकाळी आणि आता तिसऱ्या ह्या कंपनीनं अशी वेळ आली शेतकऱ्यावर की जागावं की मरावं असा वेळ आली साहेब. आणि तरी ह्याची भरपाई आम्हाला मिळावं ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शासनाने ह्याची दखल घ्यावी ही विनंती पहिली. आणि आम्ही याजानं काढून पैसेही खर्च केलेले आहेत, बँकेचे हप्ते भरले नाहीत अजून.